कुठे कुठे चाललो? सगळे नवीन रस्ते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही चाललोय नापणे धबधब्यावरती. वैभववाडी तालुक्यामध्ये नापणे धबधबा आहे आणि या आता धबधब्यावरती काचेचा पूल बांधलाय आणि आता हल्लीच त्याचं उद्घाटन पण झालं, त्याच्यामुळे आम्ही तो बघायला चाललोय. गोल्डन पण आहे पाठीमागे, सुटी आहे बसली आहे आणि गोल्डनला आता ते सगळे इकडचा पूर्ण नवीन सगळं दिसतंय, त्याच्यामुळे त्याला आधी वाटलं होतं की गावी चाललोय की काय, आता त्याचं असं झालं फुल कन्फ्युज आहे तो, आता कुठे चाललोय मी. बटू इकडे बघ, काय कुठे चालला तू, कुठे चालला? <laughs> तो काय कुठे नेतात काय माहिती. आणि सुटी मस्त पाठी बसतीये. सुटीला आधी फिरायला जायचं होतं, घरात चाललेलं, त्याची किरकिर चालू होती. आता जरा शांत बसली आहे पाठीमागे मस्त. कोणे खाली बस आता, ए खाली बस, रस्ते बघतोय सगळे नवीन नवीन दिसतंय त्याला पण. बस खाली बस. काय हो, काय म्हणतास? <laughs> गोल्डन बघ काय मला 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 विचारतोय, काय काय विचारतोय, कुठे चाललोय? बस, हा असं बसायचं, आता बसलंस तसं बस, बस खाली बस, वेळ आहे अजून. मग अशी पाऊस होता, आता पाऊस गेलाय. असं राहून बघायचंय. गोल्डन पण नुसतं बघतच आहे.
वेगळा रस्ता आहे.
तो काय सांगितलं गोल्डन मध्ये काय झालं, कुठे नाही सुट्टी पण बघते त्यांना, दररोजचे रस्ते माहित आहेत ना त्यांना, त्याच्यामुळे हे वेगळं दिसतंय. आणि अशी राहिली आहे ना तर समोरच दिसतंय व्यवस्थित तिला.
मागे पण बघते, पुढे पण.
गोल्डन आपला विंडो सीट धरून असत होय ना सीटू? राहिली बघ. काय अगदी बसलीयस सीटू, <laughs> घाबरत नाही अजिबात.
गोल्डनला गाडी लागते उतरायची, कधी एकदा गाडीतून उतरतोय. हा
पोचलो नाही कसं, एकच प्रश्न आहे त्याला.
सारखा नुसतं बोलतोय ऑर्डर नुसतं. हे बघा साहेब तशी. हा, बस बस, काय नाही बोलत तुला. चल आता गावातलाच रस्ता आहे, बस. पुढे हे बघ खड्डा आहे. इकडे ऊसाची शेती आहे. हो सिडू, सिडू काय आलं ग? आता बोल होत, आता बोल ना.
सुटे.
याव. कुठे आणलं तुम्हाला तुम्ही? ये तू ये, कंटाळलीस म्हणजे संपतच नाही रस्ता. पाऊस आता भरलाय बघ, किती भरलाय ते या बाजूला. पावसा येऊ नको, थोडा वेळ आम्ही फिरून येतो आहे ना गोल्डू. गोल्डूचं काय नसणार, तो म्हणणार की चालेल राहू दे, येऊन दे, मी तरी भिजेल. बघ आता आम्ही पोचलो इकडे धबधब्याजवळ. हा धबधब्याला आत आलंय इथून, ह्याच्या इथून.
बोलले.
गोल्डन गोल्डन शेट तयार आहे. कधी एकदा उतरतो आणि जातोय फिरून. असं जायचं नाही कुठे पण. चला तर हे बघा, बारीक बारीक पाऊस आहे ना.
अरे बाई, हळू हळू.
हळू हा, उगाच धावू नकोस, पाय सरकतात, हळू चल.
तुझा. बस बस.
तर हा बघ, आणि गोल्डन तर काय म्हणजे कधी एकदा धावतोय पळतोय असं त्याचं झालंय. हा मधून चल. आणि हा मी तुम्हाला सांगते तो हा नापणे धबधबा. आणि इथे जो ब्रिज आहे तो हा काचेचा ब्रिज आहे. हळू चला, तर त्यांना जाऊ हे बाजूला कर.
इकडे. इकडे, इकडे.
कसलं पाणी आहे बघ.
काय बघणार? हाय, हाय. इकडे. तो पण इकडे असं फिरव. जाऊया?
तिथे हा ना, ते परत पोरं ते गाव हा भोकत राहील. गोल्डनचं काय ते लहान मुलांवरती भोगतो जास्त.
नाही ना, त्याच्यावरती बघायचं मग असं.
तिकडे बघ.
भोगायचं नाही हा?
हा, जावा जावा.
या या, काय नाही. थांब, छत्री नको घेऊ, थांब. ए चुप चुप चुप.
काय ना, काय ना, काय ना करणार.
ए चुप बाबा.
करू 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 करू. काय नाही करणार.
चल ये. अरे मला पाडशील.
थांब थांब थांब. लहान पोरावर भोगतो ना लागतं. जाऊया. हा.
हळू चला, नाही तर तो धावेल.
हळू चल, हळू चल.
ती घाबर. थांब गोल्डन. गोल्डन कुठे आला तू? कुठे आला? ए इकडे बघ, कुठे आला तू? खाली बघ. ए हळू, इकडे बघ काय ते. हे बघ पाणी, पाणी बघ. आता आता बघ कसं बसलेला. तर हा बघा, हा आहे काचेचा पूल. बापरे, इथे भीती वाटते मला. कसलं पाणी वाहतंय ते बघा. आणि गोल्डन तिकडे. हे पाणी बघा कसलं वाहतंय ते. अरे पाय सरकतायत त्याचे. हे पाणी बघा कसलं आहे ते. हे पाय सरकतायत त्याचे. गोल्डनला कळलं रे कुठे आलोय काय ते. हळूहळू पाय सरकतात मग. ए मी इथे घाबरते. हा घाबरत नाही, हा घाबरत.
थांब थांब. Golden bye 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 bye.
बाबू नाही नाही, मस्ती नाही करायची. इथे बघायचंय. माझी होईल ना, माझी होईल ना. बघ कसं राहिलंय.
Bye bye bye.
नाही धावत नाही तो. नाही नाही.
Golden bye bye bye. काय आलं, काय आलं?
फोटो काढ पटकन, फोटो.
इथे बस जरा. गोल्डनला कळत नाही कुठे आलोय ते. ए, बाहेर नाही जायचंय, ए पाण्यात नाही जायचंय तुला. हुशार आहेस लय. नाही हं गोल्डन, तर पाण्यात जायचंय. तिथेच फिर. हा बघा, हा असा वॉटरफॉल आहे आणि तिकडे समोर हा ब्रिज आहे. गोल्डन अजिबात घाबरला नाही ब्रिज वरती. हे कुठून चाललंय काय नाही, त्याला त्याची मजा वाटते फक्त. कुठे आला रे तू? तो म्हणतो एवढं पाणी आहे, मी जातो उडी वय करत. जायचं नाही, खाली धबधबा आहे पुढे तो. मस्त आहे. कसं वाटलं? ओ गोल्डू, थांब थांब, धावतोच कशाला तू? बाहेरच्या ठिकाणी कुठेही पळायचं नसतं. तर आमचा ब्रिजवरून फिरून झालेला आहे. गोल्डन शेड बसलेले पाठीमागे, स्वीटी पण आहे. स्वीटीला बाहेर काढलं नव्हतं कारण तिला नाही, ती घाबरते बाहेर असल्यावरती. आणि आता इकडे एक रस्ता आहे, तर इथल्या ब्रिजवरून तो ब्रिज दिसतो, ते मी तुम्हाला फक्त दाखवते. हा बघा, हा ब्रिज आहे ना, ह्या ब्रिजवरून तो बघा समोर तिकडे ब्रिज दिसतो. हे बंद करून हा बघा, आम्ही तिथे होतो. हा ब्रिज दिसतोय असा. आता गर्दी झाली, तर मग अशी तशी नव्हती माणसं पण. ओके, हा इथून बघितलंस ना तू, तिथे गेलास तू. चल आता.
आता जवळच बघितलं.
सगळे मस्त दोन्ही साईडने नारळाची झाड आहे. तर त्या ब्रिज वरून ग्लास ब्रिज बघितलं. <laughs> आता परत रिटर्न घरी. गोल्डन, काय मग, काय म्हणतोस? बघ, तुला आपल्या महाराष्ट्रामधल्या पहिल्या पहिल्या काचेच्या पुलावरून तू गेलास.
पहिला काय बोला.
तर पाऊस चांगला सुरू झालाय. अगदी आम्ही टायमिंग वर गेलोय, म्हणजे गर्दी पण नव्हती त्या टायमिंगला. नाही तर कसं ह्याला घाबरतात लोक, आणि हा पण काही कमी नाहीये, हा भोंगतो त्यांच्यावरती असं का तू. तर आम्ही गेलो तर कमी माणसं होते म्हणून बरं पडलं. नाही तर साहेब आमचे, साहेबांना आमचा राग येतो ना, भुंकतात जवळून बंद केलं काय. काय?
लोक घाबरतात.
सुटी बसली आहे बघा गाडीत. मी आले आणि पहिल्यांदा सुटीला हाक मारली. सुटी कुठे आहे? खाली होती ती बसलेली. तिचं कसं आहे, माणसाने ती बघितलंय ना, ती लपून राहते गाडीत आतमध्ये बघ, तशी सीटच्या खाली वगैरे तिथे राहतात. मग हा आली आणि हाक मारलं, फक्त सुटी म्हणून हाक मारली मी तिला, तर मी आऊ करून आली वरती अगदी बघ, आणि खुश झाली ती. आता बघत ते.
गाडी चालवते. होय.